कायद्याचा पेक्षा मोठा कोणी नाही कायद्याचा सन्मान केला पाहिजे तारीख होती त्या तारखेसाठी माननीय न्यायालयाचा सन्मान आपण केला पाहिजे कायद्यापेक्षा मोठं कोणी नाही त्यामुळं तारखेसाठी आलो बस एवढा नाही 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 आरोप काय आहेत न्यायप्रविष्ट मॅटर आहे न्याय देवता न्याय देईल फक्त आज एवढंच होतं तारीख होती मी हजर राहिलो कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही नाचण्याचं काही कारण नाही आलं पाहिजे म्हणून आल आरो ताए ताए आता आरोप अगोदरच कसं म्हणणार आहेत आपण मान्य न्यायालय बसलय न्यायाधीश ठरवल त्यावेळेस बघा हे बघा न्याय प्रविष्ट मॅटर असल्याच्या नंतर आपण त्याच्यात बोलायचं नसतं असं त्यावेळेस ते काही सिद्धच नाही विनाकारण आरोप करणारच काय खरं असत हे बघा आता न्यायालय ते म्हणून मी त्याविषयी बोलाय खोट आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे आता एक मात्र खरं आहे कुंकट सापडत नाही म्हणून काय याच्यात सापडायचं आहे की काय सरकारला असंही काय असू शकतं पण न्यायदेवता न्याय करल तारीख होती आलो दादा आणि तुम्हाला टाळून जाऊ शकत नाही मी कधी नाही नाही घाटाक्रम सांगायला तेरा चौदा वर्षाचा विषय येतो आत्ता का आत्ता आलाय समोर आणि काही कारण नसताना पण ठीक आहे आता ते न्यायालय ते टिप्पणी करू नाही कारण न्याय देवता न्यायाधी या एवढं मात्र नेमकी तक्रार काय तुमच्या अहो जालन्या अहो साहेब जालन्यान आलोय म्हणजे न्याय देवतेचा सन्मान केला पाहिजे कायद्याचा सन्मान केला पाहिजे म्हणून आलो तिथून आलो म्हणजे काय मोठा थोडा झालोय थो मी कायद्यापेक्षा थो थोडा मोठा आहे ते ते पूर्वीच नाटकाचाच आहे तो विषय परंतु न्याय देवता आता न्याय करेल तिथं त्यामुळं ते आता न्यायप्रविष्ट असल्यामुळे त्याचा काही बोलू आरोप नाहीये फक्त तारीख होती म्हणून तुम्हाला बोलवलं असं अगदी बरोबर पण ते आता तारीख होती मी आलोय त्याच्यावर आता मध्ये असल्यामुळे आता मला मी काहीच बोलत नाही न्याय मंदिर खरं खरंच न्याय करत मराठा सरकारने सव्वीस कोटी रुपये मंजूर केले विरोधकांकडून टीका होते की ते शासकीय योजनांसाठी मंजूर केलेली सव्वीस कोटी मराठा समाजासाठी वापरले असेल तर फायदा झाला असता तुम्हाला काय वाटतं ज्या शासकीय योजनांसाठी सव्वीस कोटी रुपये शासनाने मंजूर केले त्याचा फायदा होईल मराठा समाजाला आतापर्यंत झाला नाही दोन कुठं पण नाही होणार त्यांना त्यांची बाजू दाखवायची फक्त समाजात जी नाराजीची लाट मराठ्यात पसरली आणि दलित बांधवात पण मुस्लिम बांधवात पण बाराबोलीदारांमध्ये जी लाट पसरली पसर ती लाट थंड करायसाठी काहीतरी बहाना बांधवायचा म्हणून कुठेतरी जाहिराती द्यायच्यात पण हे कुठा नाही करण्यापेक्षा मराठ्यांचा हक्काचं आरस्य नाही मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झाले देऊन टाका ना बीड मध्ये प्रचंड जातीवादाच तुम्ही बघितलं तुम्ही स्वतः आवाहन केलं होतं परत एकदा काय आवाहन करायला दोन्ही समाजाला कारण विनाकारण वातावरण खराब होतंय आता थंड झालंय परंतु दोन्ही समाजाला आव्हान आहे की आपण शांत राहा कारण आपल्याला कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायची नाहीये सांगितल्याबरोबर समाज आधी शांत होता आता पण दादा शांत आहे पण हे जातीवाद मान्य आपल्याला पण नाही म्हणून आपण हाय बावीस तेवीस दिवसापूर्वी दिवस्त आपण आव्हान केलेलं आहे की शांत राहा म्हणून आणि शंभर टक्के शांत राहतील त्यांच्या बाजूने सुद्धा आव्हान होणं खूप गरजेचं करतील ले। तो हो हो आ, मी आतापर्यंत बोललो नाही जातीविषयी एक शब्दही बोललो नाही प्रामाणिकपणानं तुमच्या समोर मी माझी बाजू हमी मांडलेली मी जातीला खालच्या ग्राउंड लेव्हलच्या कुठल्याही ओबीसी बांधवाला कधी दुखवलेला नाही दुखवणार सुद्धा नेते ही विरोध करते म्हणून त्यांना मी विरोध करतोय फक्त कारण नेता हा कोणाचाच नसतो त्यांना विरोध करतोय परंतु आपल्याला गाव खेड्यात राहायचंय ओबीसी बांधवाचं मराठा बांधवायचं आपलं रोजचं एक आहे आपल्याला एकमेकात राहायला लागतंय यांचं ऐकून आपण दुई निर्माण होऊ द्यायची नाही म्हणून मी मोठ्या मनानं आव्हान केलं की आपण सगळ्यांनी शांत राहा आणि शांत आहेत फक्त आता त्यांच्याकडून आव्हान होणं खूप गरजेचं पण ते करत नाहीत बहुतेक त्यांना शांतता बिघडायची असेल चार तारखेला भाषा सुरू केली पाच पिढ्यापर्यंत पाडा ती जातच संपवा मराठ्यांना संपूर्ण अशा शब्द आल्यामुळे वातावरण चिळ गेलं पाडा तर कोणीही म्हणतं ते बी म्हणतात एकामेकाला पाडा मग ते काय जातीवाद असतो का त्यांच्या विरोधी उमेदवाराला एकमेकाला म्हणतातच ना पाडा मग काय थोडा जातीवाद देऊ मी बोललो नाही नाही मी बोललोच नाही मी नावच नाही सांगल दादा नाही नाही निवडणुकीतच नाही रिझल्ट सांगतो म्हणलं तुम्हाला वाढायला लागल लोकांनी ऐकले नाही नाही पूर्ण महाराष्ट्रातच मराठा एकतर्फी आहे परंतु कोण निवडून येईन हे सांगायला मी निवडणुकीत नाही हे माझा समज नाही मी नाव घेतलंच नाही ना, ना। पर्सनल की याला पाडा तसं म्हणलं असतो तर मग आमची प्रतिष्ठा पणाला लागली असते जनतेला आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्य फक्त त्यांना एवढं सांगितलं पाडा पण मताची ताकद दिसली पाहिजे मग आता मी सांगितलं नाही यालाच पाडा आमची प्रतिष्ठा असण्याचे प्रश्न नाही दान तशी जर मस्ती असली समजा आम्ही नाही सांगून म्हणायची मग विधानसभेत बघू नाव येऊन पाडू नये काय होत ते पालकत्व त्यांच्याकडे पालकमंत्री ते शांतता राहिली पाहिजे हे त्यांची जबाबदारी परंतु त्यांनी सांगितलंच पाहिजे ना त्यांनी सांगितलं पाहिजे की शांततेचं आव्हान पण ते सांगत नाहीयेत पण वैयक्तिक टिप्पणी आपण केली नाही चार तारखेपासून म्हणजे चार जून पासून मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण सगळ्या स्वारीची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच आहे हा कायदा पारित होण्यासाठी ते जर सगळ्या स्वारीची अंमलबजावणी दिली नाही आणि मराठा आणि कुणबी एकच आहे हे जर नाही मंजूर केलं तर मग मात्र शंभर टक्के विधानसभेला दोनशे आठशे मध्ये उभा करणार सगळ्या जाती धन्यवाद